Vachan dile tu मला मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे मुद्दामूनच ऊर्जा शौर्यची उलट तपासणी करत असते. म्हणजे शौर्य आणि पद्माचा काय संबंध आहे ते खरं तर तिला जाणून घ्यायचं असतं आणि यासाठी ती शौर्यला विचारत असते की तुला पद्मा कुठे भेटली, काय भेटली, तुझा आणि तिचा संबंध कसा आला, या सगळ्याबद्दल ती त्याला माहिती विचारत असते. त्यावर आता शौर्यसुद्धा हुशारीने उत्तरं देत असतो. म्हणजेच आता शौर्य तिला म्हणत असतो की बघ, मला तू तर पद्माचं नाव सांगितलं होतंस, म्हणजेच बऱ्याच वेळेला पद्माचं नाव तुझ्या तोंडून मी ऐकलेलं आहे. त्या दिवशीसुद्धा मी तिच्या चाळीच्या बाहेर उभं होतो, त्यावेळेला तू मला बोललीस पण की तू इथेच पद्मा कदमकडे आली होतीस म्हणून. तेव्हा तर तू स्वतःच्या तोंडूनच बोलली होतीस, तेव्हा मला पद्माचं नाव माहिती होतं. आणि राहिला प्रश्न तिचा की ती मला कुठे भेटली, मी सहज म्हणून रस्त्यावरनं चाललो होतो, तेवढ्यातच ती समोर आली आणि ती खूप जास्त धापा टाकत होती, संकटात होती. ती मला फक्त येऊन बोलली की मला प्लीज तुम्ही फोन लावून द्याल का. मग मी माझा मोबाईल काढला आणि तिला फोन दिला फोन लावण्यासाठी. तेवढ्यातच आता ना ऊर्जा ही उलट तपासणी शौर्याशी करते हे पद्माला कळतं. पद्मासुद्धा तिथे अचानक येते आणि शौर्याला या सगळ्यातून वाचवते. म्हणजेच ती आता सांगू लागते की काय झालं आहे नेमकं मला समजेल का. त्याच वेळेला आता या गोष्टी ज्या आहेत ना त्या एकदमच वेगळ्या आणि विचित्र झाल्या आहेत, काय झालं आहे. मग आता या सगळ्या गोष्टी सांगत असतानाच आता पद्मा म्हणत असते की जागीरदारांच्या घरातून मी बाहेर पडले तेव्हा मला टेन्शन होतं, मला कळत नव्हतं की काय करावं ते, पण त्या सगळ्या प्रसंगातून ना मी कशीबशी बाहेर पडले. खरं तर मला धाडस होत नव्हतं तिथून बाहेर पडण्यासाठी, पण मला बाहेर पडल्यानंतर जी मदत केली ती ह्या दादानेच केली. आणि मुळात आहे ना तू मला सांगितलं होतंस ना की या दादाने आपली मदत केली होती म्हणून, मला तेव्हा तो आठवला. व्हिडिओमध्ये तो फेमस झाला आहे ना, तो व्हिडिओ मी पाहिला होता आणि त्या व्हिडिओमधला दादा आणि हा दादा सेम वाटला. मग विचार केला की दुसऱ्या कोणाकडनं मदत मागण्याऐवजी आपण या दादाकडेच जर मदत मागितली तर, म्हणूनच दादाने मला त्याचा मोबाईलही दिला फोन करायला तुला, आणि त्यानंतर मी तुझ्या मोबाईलवरनं तुला फोन केला, असं देखील आता पद्मा सांगू लागते. पद्माने झालेला गैरसमज तर दूर केलेला असतो म्हणून शौर्य थोडक्यात ऊर्जाच्या तावडीतून वाचलेला असतो. आणि तेवढ्यातच ना पद्माला आतमधून आवाज येतो म्हणून पद्मा आतमध्ये निघून जाते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इथे त्या बाजूच्या काकू आलेल्या असतात आणि त्यांनी येताना इकडे मात्र खारी आणि चहा असा काकूंनी मेनू आणलेला असतो. आणि आता काकू तो मेनू आणून समोर ठेवतात आणि ते म्हणत असतात की आता घ्या, मस्त आनंद घ्या, खावा, एन्जॉय करा. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना, जसं साडी आणि ब्लाऊज एकमेकांशिवाय मिसमॅच म्हणजे कसे व्यवस्थित होत नाहीत ना, तसेच तुमचंसुद्धा आहे बघा. म्हणजे तुम्हीसुद्धा ना एकदमच परफेक्ट कपल आहात आणि तुम्ही लवकरात लवकर लग्न करून घ्या. म्हणजे लग्न कसं वेळेवर केलं ना की मुलं बाळंही वेळेवर होतात. आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही लग्नच करूनच घ्या, कसं मुलं बाळं झाली की एकदाचं टेन्शन नाही, असं आता काकू बोलत असतात. आणि आता खूप जास्त अवघडल्यासारखंच ना ऊर्जाला होत असतं.
ऊर्जा म्हणत असते की अगं काकू, काकू अगं थांब, आपण ना या सगळ्याबद्दल ना तुझ्या घरी जाऊन बोलूया, इथे नको, इथे सगळेजण ऐकतील, तुलाही माहिती आहे ना. असं बोलून आता ती काकूला कसंबसं तिकडनं कटवते. त्यानंतर आता शौर्यला खूप जास्त हसू येत असतं. तर शौर्यला आता ती म्हणत असते पटकनच येथे आपल्याला पोलीस स्टेशनला जायचं आहे. त्यानंतर मात्र आता पाहायला मिळतं की अचानकपणे शौर्यला विजयाचा कॉल आलेला असतो आणि विजया शौर्यला म्हणत असते की काय झालं, तू हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलास ना तिला, मग आता ते ठीक तर आहे ना पद्माचं सगळं काही ती विचारत असते. पण आता शौर्य सांगू लागतो की मी हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे, तिच्यावर ट्रीटमेंट तर झाली, पण तुला एक गोष्ट सांगू का, एक मोठी गोष्ट घडली आहे, ती म्हणजे ती इकडनं पळून गेली आहे. आणि आता हे सगळं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का विजयाला बसतो. विजया म्हणते की काय, कुठे गेली ती पळून, आता जर ती अजूनही आली नाही ना घरी तर माझी वाट लागेल, आता काय करायचं. मग आता शौर्य म्हणतो की आई तू काळजी करू नकोस, थांब मी घेतोय तिचा शोध, ती भेटेल, असं देखील आता तो आपल्या आईला सांगू लागतो. आणि त्याच वेळेला आता विजयाला टेन्शन येतं, कारण विजयाकडे हर्षवर्धनने मोठी जबाबदारी दिलेली असते आणि आता हर्षवर्धन तिथे नाही आहे आणि तोपर्यंत पद्माही गायब झाली. ही गोष्ट जर हर्षवर्धनला कळली तर विजयाचं काही खरं नाही हे सुद्धा आता माहिती असतं विजयाला. म्हणून विजया खूप जास्त टेन्शनमध्ये असते आणि विजया आता म्हणते की काही झालं ना तरी तिला शोधून काढ, नाही तर माझी वाट लागेल. बोलते आणि फोन ठेवते. इथे मात्र आता जे माणसं म्हणजे जी गुंड आहेत ते त्यांना उचलून आणलेलं असतं, त्यांना आता आतमध्ये ठेवलं जातं. आणि त्याच वेळेला आता तिकडे मात्र आता भजन आलेला असतो आणि भजन जेव्हा येतो तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टर साहेबांची उलट तपासणी करत असतो की तुम्हाला सांगितलं आहे ना की काही झालं तरीसुद्धा तुम्ही जे काही करताय ते चुकीचं करताय. म्हणजे हर्षवर्धन साहेबांना जेव्हा कळेल ना ते लवकरच इथे येतील आणि जेव्हा त्यांची फ्लाईट लँड होईल तेव्हा मात्र ते तुम्हाला कॉल करतील, मग तेव्हा तुम्ही त्यांच्या प्रश्नांना काय उत्तर देणार आहात, कारण हे सगळं तुम्ही चुकीचं करताय, त्यांच्या गैरहजेरीत तुम्ही त्यांच्या विरुद्ध पक्षातल्या पार्टीतील माणसांचा साथ देताय आणि त्याचसोबत तुम्ही या गुंडांना उचलताय. आताच्या आता त्या मुलांना सोडून द्या, त्यांची या सगळ्यामध्ये काही चूक नाही. आम्ही तसे मेडिकल रिपोर्ट केले आहेत, त्यामध्ये आम्हाला सरळ सरळ स्पष्ट दिसत आहे आणि त्यामुळेच आम्ही त्या मुलांना उचललं आहे असं देखील आता म्हटलं जातं. आता मेडिकल रिपोर्ट्स कुठे आहेत मला दाखवा, मलाही बघायचं आहे नेमकं काय आहे ते. तुम्हाला असं वाटत असेल की इथे हर्षवर्धन साहेब नाही आहेत तर तुम्ही काही मनाला येईल ते कराल, पण तुम्हाला तर माहिती ना हर्षवर्धन साहेबांचा दरारा किती मोठा आहे. जेव्हा ते येतील तेव्हा त्यांना समजेल ना, तेव्हा मग बघा तुमचं काय होतंय ते. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की जे काही व्हायचं आहे ना ते बघता येईल, मी माझ्या परीने या सगळ्यासाठी जे काही करायचं आहे ते करेन, पण त्यामध्ये तुम्ही पडूच नका. आणि त्या माणसांची तर आता उलट तपासणी तर होणारच आहे. तुम्हाला मी 1 तास देतो, एका तासाच्या आत त्या मुलांना सोडून द्या, नाहीतर बघा. तर तेवढ्यातच ना शौर्य आणि त्यासोबत इकडे मात्र आता ऊर्जा हे दोघंही जण पोलीस स्टेशनला येतात. शौर्य लांबूनच आता त्या भजनला पाहतो आणि त्यामुळे तो आता मागे हटतो, कारण त्याला माहिती आहे तो जर असा समोर आला तर प्रॉब्लेम होईल आणि त्याला जर कोणी पाहिलं तर, त्यामुळे आता तो मागे हटतो आणि त्यामुळे आता फक्त पुढे शौर्य न येता फक्त आणि फक्त ही इथे ऊर्जा आलेली असते आणि ऊर्जाला आलेलं बघून आता ऊर्जाची आणि त्यासोबत भजनची इन्स्पेक्टर साहेब ओळख करून देतात आणि त्याच वेळेला म्हणत असतात की हेच ते हर्षवर्धन यांचे हे असिस्टंट आहेत आणि आता ते म्हणतायत की या गुंडांना सोडून द्यायचं आणि आता तू आहेस तर अच्छा, म्हणजे तू ज्युनियर आहेस, बरोबर. सर म्हणाले होते की ज्युनियरसोबत आता लढायचं आहे. त्याच वेळेला आता इकडे ज्युनियर हे सिनियरला दाखवून देतील, बघाच तुम्ही आता नाही ना तुम्हाला या केसमध्ये मी हरवलं, असं देखील आता इकडे ऊर्जा ही त्या भजनला म्हणजेच त्या असिस्टंटला सांगत असते. त्यामुळे आता त्या असिस्टंटची सुद्धा बोलती बंद होते. तर दुसरीकडे मात्र आता इन्स्पेक्टर साहेब जे आहेत ते मात्र म्हणत असतात की तुम्ही I witness आणणार होतात ना तुमच्यासोबत, त्याचं काय झालं? हो हो, मी आय विटनेसला आणला आहे ना, तो होताच. आणि मग आता दाराकडे असिस्टंट पाहू लागतो, नेमका हिचा आहे तरी कोण विटनेस, आणि म्हणूनच बघत असताना तिकडे ऑलरेडी तो शौर्य जो आहे तो लपून बसलेला असतो. आता इथे प्रभाकर बऱ्याच दिवसांनी आलेला असतो आणि जेव्हा आता प्रभाकर तिथे येतो तेव्हा सगळीजणं तिथे असतात आणि प्रभाकर एका आठवड्याचा पूर्ण आढावा घेत असतो की नेमकं काय काय झाले आणि घरात कोण नाही आहे, हर्षवर्धन दिल्लीला गेला आहे आणि पद्माबद्दलची गोष्ट आता सांगू लागते ती. आणि पद्माबद्दलची गोष्ट जेव्हा काकू प्रभाकरला सांगत असते तेव्हा विजयासुद्धा तिथे असते आणि त्यावेळेला ती गोष्ट जेव्हा प्रभाकरला संपते तेव्हा प्रभाकर म्हणतो की हे सगळं हॉरिबल आहे, म्हणजे दादा याआधी असा कधीच वागलेला नाही आहे आणि आता हा अचानक पद्माला एवढी साथ देतोय, पद्माच्या घरातल्याला म्हणजेच त्याच्या भावालासुद्धा आपल्या घरात आणून ठेवले आणि या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्या माहिती आहेत का हे मला सांगा आईला, कारण आईला कोणत्याही गोष्टी सहन होत नाही, कारण आई जी आहे ती वकील आहे, वकील रिटायर कधीच होत नाही. तिला या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्या आहेत का? मग आता विजया म्हणते की नाही, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्या नाही. मग यामध्ये तुमची खूप मोठी चूक आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या नाही आहेत, त्यांनासुद्धा या गोष्टी सांगायला हव्यात असं प्रभाकर म्हणत असतो. दुसरीकडे मात्र आता इकडे भजन हा मात्र इन्स्पेक्टर साहेबांना सांगत असतो की 1 तासाची मुदत आहे तुमच्याकडे, लवकरात लवकर त्या मुलांची सुटका करा, उगाचच ना त्या मुलांना तुम्ही बंदिस्त करून ठेवलं आहे, त्या मुलांच्या बाबतीत जर काही झालं तर हर्षवर्धन साहेब तुम्हाला सोडणार नाही. हर्षवर्धन साहेब आता 15 ते 20 मिनिटातच दिल्लीला लँड होणार आहेत आणि मग त्यांचा कॉल येईलच. आता त्यांचा कॉल लागत नाही आहे तोपर्यंत तुम्ही जी काही सूत्र हलवली आहेत ना त्यांच्या बिनदेखत ती गोष्ट त्यांच्या लक्षात येणार आहे आणि मग नंतर बघा त्या सगळ्या गोष्टीचे परिणाम काय होणार आहेत ते. त्यावर आता ऊर्जाही म्हणत असते की त्या सगळ्या परिणामांना आम्ही सामोरे जायला तयार आहोत, आम्हालाही बघायचं आहे की नेमकं काय काय होतंय ते.
आणि त्यामुळेच ना आम्ही काही झालं तरी त्या मुलांची सुटका करणार नाही, आता असं ऊर्जाने त्या भजनला सांगितलेलं असतं. कारण या सगळ्यामध्ये ते दोषी आहेत आणि दोषींना तर शिक्षा व्हायलाच हवी, त्यांना असंच सोडून चालणार नाही असं देखील आता ऊर्जा म्हणते. तर तिकडनं आता तो निघून गेलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता विजया या सगळ्या गोष्टी बोलत असताना सांगू लागते की या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी आईंना या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं वाटलं नाही, म्हणून आम्ही या गोष्टी आईंना सांगितलेल्या नाही आहेत. पण हे तुमचं चुकलेलं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही आईंना सांगायला हव्या होत्यात, कारण या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या लपवून ठेवतायत ना ते एकदमच चुकीचं आहे. कारण जर आई हिला जेव्हा कळेल की पद्मा ही काय करते आणि काय नाही, तेव्हा ती नक्कीच या सगळ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. कारण तुम्हालाही माहिती आहे की पद्माशिवाय तिचं पान हलत नाही आणि जेव्हा तिला समजेल की पद्माच नाही आहे तर मग काय करणार आहात तुम्ही, त्याचाही विचार जरा लक्षपूर्वक करा असं देखील आता म्हटलं जातं. तर आता प्रभाकर जे बोलत असतो ते बरोबर असतं, ते सत्य असतं आणि त्या सत्याच्याचबद्दल तो बोलत असतो. त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टी खरं तर ना आता तिथे मध्येच बोलतं करून या दिव्याने सांगितलेले असतात आणि दिव्यावर सुद्धा विजय आवाज चढवत असते. त्यावेळेला प्रभाकर जो आहे तो मात्र आता सांगू लागतो की उगाच आहे ना तुम्ही तिच्यावर ओरडू नका, कारण ती या घरची सून आहे, आदित्यची बायको आहे, काही झालं तरीसुद्धा, कारण हे लग्न ना आईंनीच मान्य केलं होतं आणि तेव्हा तुम्ही कोणीही काहीच बोलू शकलात नव्हतात, अगदी दादाही तेव्हा काहीच बोलू शकला नव्हता. त्यामुळे तिलाही हक्क आहे घरातल्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा आणि या सगळ्या बद्दल बोलण्याचा. त्यामुळे वहिनी तू तिला काही बोलूच नको असं देखील प्रभाकर आता इथे विजयाला सांगू लागतो. विजयाला असं बोलल्यानंतर विजयाची बोलती बंद होते, कारण प्रभाकर बोलतोय ते सुद्धा बरोबर आहे, कारण आता ती या घरची सून आहे आणि या घरच्या सुनेला योग्य तो मान मिळायलाच हवा असाच विचार ना आता प्रभाकरच्या डोक्यात असतो. हर्षवर्धन आणि प्रभाकरचा स्वभाव हा पूर्णपणे विरोधातला असतो. म्हणजे जसं प्रभाकर जो आहे तो गरजू लोकांना मदत करणारा आणि त्यांच्या अतिप्रसंगी त्यांना कधीही साथ देणारा असा तो आहे. पण हर्षवर्धन हा अगदीच विरुद्ध आहे, म्हणजे हर्षवर्धनचा स्वभावच जरा वेगळा आहे आणि या सगळ्यातूनच आता त्या लोकांना बऱ्याच गोष्टी समजतात. आणि आता जे काही हर्षवर्धनने केलं आहे ना ते एकदमच भयंकर असं आहे. म्हणजे पद्माला या घरात ठेवून घेणं, पद्माचा मोबाईल काढून घेणं, या सगळ्या गोष्टींना न पटण्यासारख्या होत्या आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींना आता काहीतरी मध्येच काहीतरी मार्ग निघतोय. म्हणजे या सगळ्यामध्ये ना काहीतरी मोठा हात आहे, पण या सगळ्या गोष्टी दादा सांगत नाही आहे, त्यामागे सुद्धा काहीतरी तथ्य आहे. इकडे मात्र आता या सगळ्याची मजा दिव्या घेत असते. दिव्या म्हणत असते आता तर खरी मजा येणार आहे, जेव्हा या सगळ्या गोष्टी आजीसाहेबांना कळतील ना तेव्हा मात्र आता आईचं तोंड पाहण्यासारखं असेल.
असाच विचार ती करत असते. मग इथे आता भजन तर निघून जातो, पण आता ऊर्जा इन्स्पेक्टरच्या समोर थांबलेली असते. ऊर्जा आता इन्स्पेक्टरना म्हणते की काही झालं ना तरीसुद्धा त्या गुंडांना आपल्याच ताब्यात ठेवायचं, कारण आता थोड्याच वेळात त्यांचा फोनही येऊ शकतो हर्षवर्धनचा. एकदा का ते लँड झाले की तुम्ही या सगळ्या गोष्टी बदलायचा विचार कराल, पण तसं काही करू नका, असं देखील आता त्या इन्स्पेक्टरना ऊर्जा सांगत असते. त्यावर ऊर्जाला ते म्हणतात की नाही नाही ओय, तुम्ही समजताय ना तसं काही होणार नाही आहे, आम्ही विचार केला आहे आणि आमच्या गोष्टी बरोबर लक्षात आहेत कसं काय काय हँडल करायचं ते, त्यामुळे त्या गुंडांना ना आम्ही असं सोडत नसतो. आणि जरी त्यांनी त्या गुंडांना शोधण्याचा प्रयत्न केला ना तरी तो पाताळातून सुद्धा हर्षवर्धन जहागीरदार जो आहे ना त्या गुंडांना शोधू शकणार नाही, असं देखील इन्स्पेक्टर साहेब ऊर्जाला सांगू लागतात. आणि त्याच वेळेला ते म्हणतात की तुम्ही तर मला म्हणाला होतात की तुम्ही येताना विटनेससुद्धा आणला आहे, मग तो I witness तुमचा आहे तरी कुठे, दाखवा I witness कुठे आहे असं साहेब म्हणत असतात. आणि त्याच वेळेला ते म्हणतात की हे आय विटनेसचं असंच असतं, येतात येतात म्हणून सांगतात आणि ऐन वेळेला पळून जातात. मग आता तिथे ऊर्जा असते ती म्हणते की नाही, माझा I witness असं करणार नाही, कारण माझा I witness जो आहे ना तो माझ्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभा असतो आणि त्याने मला वचनही दिलं आहे की तो कोर्टामध्ये साक्ष द्यायला येणार आहे, त्यामुळे मला त्याचं टेन्शन नाही, मला त्याची बरोबर सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि माझा त्याच्यावर विश्वासही आहे, तो त्या सगळ्या प्रसंगात तो मला एकटीला सोडणार नाही, मला साथ द्यायला तर तो नक्कीच येईल, असं देखील आता इकडे ऊर्जा बोलत असते. आणि त्याच वेळेला शौर्यही म्हणतो की हो, मी वचन दिलं आहे तिला आणि त्या पद्धतीनेच मी तिला साथ देणार आहे, मग तुझं नाव काय? मग तो आता हर्षवर्धन असं सांगतो. अरे हर्षवर्धन नाव आहे तुला, पुढे बापाचं नाव वगैरे काही आहे की नाही ते सांग ना, काय आहे तुझं नाव? विचारल्यानंतर शौर्य फार गोंधळून जातो. शौर्याला आता कळत नसतं की ह्यांना माझ्या वडिलांचं नाव आडनाव काय सांगू, कारण हर्षवर्धन जहागीरदार जर मी सांगितलं तर माझं सत्य बाहेर येणार हेही त्याला माहिती असतं. आणि म्हणूनच तो आता नाईलाजास्तव का होईना आता तो काहीतरी सांगायला जाणार, तेवढ्यातच तिथे आता इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आणि इन्स्पेक्टर साहेब जेव्हा येतात ना तेव्हा मात्र आता इथे हवालदार एक येतो आणि हवालदार म्हणत असतो की आता एक मोठी माहिती मिळाली आहे, हर्षवर्धनचं विमान हे 15 मिनिटात दिल्लीला लँड होणार आहे. आणि ही गोष्ट जेव्हा आता हवालदाराकडनं कळते तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टर त्यांची पूर्णपणे बाजू जी आहे ती चेंज करायचा प्रयत्न करत असतात. म्हणजे त्या गुंडांना आता तिकडनं गायब करायचं हे त्यांचं ठरलेलं असतं आणि यासाठी ते पहिली पायरी चढत असतात. दुसरीकडे मात्र आता तिकडनं एक ऊर्जा आणि त्याचसोबत शौर्य हे दोघंही जण जायला निघतात. पण आता ऊर्जा आणि शौर्य तिकडनं निघून गेल्यानंतर नक्कीच पाणी कुठेतरी मुरतं या सगळ्या गोष्टींचा विचार ना इथे असणारे हुडबुट्टे साहेब करू लागतात. तर दुसरीकडे मात्र आता आजी आलेले असतात आणि आजी म्हणतात की कसला गडबड आणि कसला गोंधळ चालू आहे आणि पद्मा कुठे आहे? पद्मा जरा बाहेर गेली आहे असं सांगितलं जातं. पद्माशिवाय त्या आईंचं पानही हलत नसतं. प्रभाकर आलास, काय झालं आपल्या कामाचं? प्रभाकरला आल्या आल्या कामाबद्दल त्या विचारू लागतात, कारण कामाच्या बाबतीत त्या खूप जास्त पंक्च्युअल होत्या. आणि कामाबद्दल जेव्हा त्या विचारतात तेव्हा आता प्रभाकर सगळ्या गोष्टी सांगू लागतो. आणि प्रभाकर त्याच्या केस संदर्भातल्या गोष्टी सांगतो तेव्हा मात्र त्याच्या स्वभावावरनं बरोबर प्रभाकर हा ओळखू येत असतो. म्हणजेच ना त्याला आता तू ते मेमे हे सगळं काही आवडत नसतं.
जसं की या सगळ्या गोष्टी हर्षवर्धनला जास्त आवडतात, पण त्याविरुद्ध हा प्रभाकर होता. प्रभाकर आता या सगळ्या गोष्टी तर सांगतो, पण आता घरातली मोठ्या कुपीत आता तो फोडतो. म्हणजेच आता खरं तर हर्षवर्धन दिल्लीला निघून गेला आहे, पण हर्षवर्धनचा स्वभाव हा न पटण्यासारखा आहे. खरं तर पद्मा गेले 2-3 दिवस घरात नाही आहे, घरातून गायब होते. ही गोष्ट तुझ्यापासून ही लोकं लपवत असतील, पण आता ही गोष्ट मी तुझ्या कानावर टाकतोय. आणि त्याच वेळेला आता आजी ज्या आहेत त्या सगळ्यांकडे बघू लागतात, कारण त्यांनाही आता खूप जास्त राग येत असतो, कारण पद्माबद्दल कोणतीही गोष्ट त्यांना कळलेली नसते आणि आता प्रभाकरने सांगितल्यामुळे ह्या गोष्टी कळतात. आणि हर्षवर्धनने तिचा मोबाईलही जप्त केला आहे आणि त्याचसोबत तिच्या भावाला आणि तिलासुद्धा या घरात ठेवून घेतला आहे. ही गोष्टसुद्धा आता कळून चुकलेली असते. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी कळतात ना, तेव्हा मात्र आता आजीला हे सगळं ऐकून खूप मोठा धक्काच बसतो. आणि आता आजी ओळखून जाते की हर्षवर्धनचा या सगळ्या मागे काहीतरी डाव आहे, त्याशिवाय तो असं वागणार नाही. दुसरीकडे आता ऊर्जा आणि शौर्य हे आता पोलीस स्टेशनच्या बाहेर पडलेले असतात. त्याच वेळेला आता ऊर्जा टेन्शनमध्ये असते, तर शौर्य तिला सावरत असतो आणि शौर्य तिला म्हणत असतो की कोणतीही काळजी करू नको, कारण तू टेन्शन घेऊ नकोस, काही झालं तरीसुद्धा मी I witness म्हणून कोर्टामध्ये साक्ष द्यायला येणार आहे, किती अडचणी आल्या ना तरीसुद्धा. असं देखील जेव्हा आता शौर्य बोलतो तेव्हा मात्र आता ऊर्जा त्याच्याकडे पाहू लागते. खरं तर आता ऊर्जाला टेन्शन आलेलं असतं की कसं मॅनेज होणार आहे, पण त्याच वेळेला आता ऐन वेळेला सगळ्या प्रसंगात साथ द्यायला तिच्यासोबत शौर्य असतो आणि त्यामुळे ना तिला बरं वाटत असतं. आता ती म्हणत असते की मला हेच बघायचं आहे की त्या गुंडांना काही झालं तरी सोडायला नको. पण आता हुडबुट्टे साहेबांनी मोठी कमाल केलेली असते, कारण आता त्यांना माहिती असतं की हर्षवर्धन आला की पुन्हा त्याची चालबाजीगिरी चालू होणार. मग आता त्या मुलांकडनं सगळं सत्य वदवून घ्यायचं असेल तर त्या मुलांना आपल्या तावडीतच गायब करून कुठेतरी ठेवलं पाहिजे आणि अगदी तसंच त्यांनी ठेवलेलं असतं. दुसरीकडे आता आजींनासुद्धा गडबड वाटत असते आणि आजी आता या सगळ्याच्या मुळाशी जायचं ठरवतात आणि या सगळ्याचा शोध घ्यायचा ठरवतात. तर आता आजी या सगळ्याच्या मुळाशी जाऊन शौर्याला साथ देतील का हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.